लोकांचा विश्वास हेच आमचं खरं भांडवल, दत्ताभाऊ कुलकर्णी. श्री सिद्धिविनायक मल्टीस्टेटची सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न, सभासदांना 10% लाभांशही जाहीर. श्री सिद्धिविनायक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 14 वर्षाची यशस्वी वाटचाल ही सभासदांच्या विश्वासामुळे शक्य झाली. लोकांचा विश्वास हेच आमचं खरं भांडवल आहे, असे संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी सांगितले. शनिवारी दिनांक 27 सप्टेंबर रोजी परिमल मंगल कार्यालयात झालेल्या 14व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या सभेत सभासदांना 10% लाभांश देखील श्री सिद्धिविनायक मल्टीस्टेटच्या वतीनं जाहीर करण्यात आला. पुढे बोलताना दत्ताभाऊ कुलकर्णी म्हणाले की संस्थेने आजपर्यंत 50,000 सभासदांचा टप्पा पार केला आहे, तर 250 कोटींच्या ठेवी, 133 कोटींचे कर्ज वाटप करत एकूण 350 कोटींचा व्यवसाय उभारला आहे. 4 वर्षापूर्वी 20,000 सभासद होते, तर आज ती सभासद संख्या दुपटीहून अधिक झाली आहे. संस्थेमुळे 750 ते 800 कर्मचाऱ्यांना रोजगार मिळतो आहे. तसेच सभासदांना 23 कोटी रुपयांचा व्याज परतावा देखील दिला आहे. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अभय शहापूरकर, यशदा मल्टीस्टेटचे चेअरमन सुधीर सस्ते, मोहेकर मल्टीस्टेटचे चेअरमन हनुमंत मडके, सहकार अधिकारी मधुकर जाधव, सहकार तज्ज्ञ संदीप पाटील, ॲडव्होकेट सचिन मनियार, CA Eknath Dharmadhikari यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर शहापूरकर यांनी संस्थेच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला दिलेल्या योगदानाचे कौतुक केले, तर संदीप पाटील यांनी आर्थिक शिस्त अधोरेखित करत संस्थेची 99.70% ठेवी तात्काळ परत करण्याची क्षमता असल्याचे सांगितले. तर यशदा मल्टीस्टेटचे चेअरमन सुधीर सस्ते यांनी शेतकरी हिताचे धोरणात्मक बदल करण्याची गरज व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक देवळे यांनी केले, तर आभार गजानन पाटील यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.